हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मी भाग्यश्री, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि बघू शकता तुम्ही घरात किती पसारा आहे. तर घरात कलरचं काम काढलं आहे, कलर करतो आहे घराला. आमचं भाड्याचंच घर आहे, पण आम्ही ज्यांचं घर आहे त्यांना विचारून आणि तेच आम्हाला कलर करून देत आहेत. खूपच घाण होतं घर. आम्ही लॉकडाऊनला आलो होतो इथे, तर लॉकडाऊन होतं म्हणून कलर नव्हतं केलं आणि म्हणून मग आता आम्ही कलर करून घेतो आहे. आणि स्लॅबला पण खूप तळे पडले होते, म्हणून मग चांगल्यानेच आता सगळा कलर करून घेतो. तर बघू शकताय सगळा पसारा आहे घरात आणि सगळा पसारा बाल्कनीमध्ये टाकला आहे. तर काहीच समजत नाही आहे, शूट पण करूशी वाटत नाही आहे, तरी म्हटलं मी थोडा शूट करते तुमच्यासाठी. आणि खूप दिवसांनी व्हिडिओ म्हणूनच नव्हते, त्या की कलरचं काम खूप दिवस चाललं, 8-10 दिवस तर ते कामच चाललं. त्याच्यानंतर मावरावर. तर बघा इथे माझ्या मुली बसल्या आहेत आणि त्या दोघं खेळत होते आणि ती काहीतरी सांगते मला. तर हे बघा इथे सगळं कलरचं काम चालू आहे, सगळं आवर आवर खूप वैताग आला आहे आवरून आवरून. हे बघा इथे वरतीच झालं आहे स्लॅबला, अजून सगळीकडे बाकी आहे करायचा. आणि सगळे भांडे थोडे थोडे धुवून धुवून घ्यावे लागते स्वयंपाकाला. आणि इथे बघा मी मांडा वगैरे पण काढून घेतले आहे. तर कसा वाटला व्लॉग?